आर्णी महामार्ग तुळजापूर नागपूर हायवेवर लोणबेळ घाट कोसदनी येथे ट्रक क्रमांक एम एच चोवीस ए यू पंचवीस ब्याण्णव या ट्रक वाहनाच्या धडकेत पाच जनावरे जागीच चेंदामेंदा झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती आर्णी पोलीस स्टेशनला माहिती देताच आर्णी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्षक निलेश सुरडकर यांनी आपला फौजफाटा मार्गी लावून लोणबेळ कोसदनी बीडचे जमादार अशोक रामहरी टेकाळे व मंगेश उत्तमराव जगताप, दिलीप पवार यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून महामार्ग सुरू केला. Bureau report S K Shabbir, Arni, city India news.
आज कोसदनी येथे आमच्या बळीराजाचे गुरं ढोरण्या ढोरं चारण्यासाठी शेतीत जात असताना एका भरधाव घाटातून आलेल्या ट्रकने अतिशय स्पीडने पाच गायी आमच्या चिरडून टाकलेल्या आहे. एम एच चोवीस ए यू तेहतीस ब्याण्णव हा क्रमांकाचा ट्रक आहे. यांनी अतिशय वेगाने आमच्या इथे पाच ढोरं चिरडून टाकलेले आहे. कारण या नापिकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना पहिलेच कोणती मदत नाही आहे आणि त्या स संदर्भात इथं एका बळीराजाच्या या ढोराचं नुकसान भरपूर झालेलं आहे. कमीत कमी एक लाख रुपयाचं नुकसान या बळीराजाचं आसपास झालेलं आहे. तरी याची पूर्ण मदत मिळाव अशी आमची इच्छा आहे.